कुर्डू गावामध्ये अवैधरित्या मुरूम काढताना तीन जणांवरती कारवाई करत दोन जेसीबी व एक टिप्पर जप्त करण्यात आला. 13/8/2025 रोजी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास तहसीलदार संजय भोसले, तलाठी प्रीती शिंदे, ग्रामसेवक राजेश बोराटे हे एका रस्ता केससाठी जात असता मौजे कुर्डू बारनोली रोड गेट नंबर 5च्या शेजारी बेंद ओढ्यालगत पूर्व बाजूस ओढ्याच्या पात्रामध्ये 50 ते 60 मीटर अंतरावरती अवैधरित्या बेकायदेशीरपणे JCB number MH 17 CX 2145 मुरुम उत्खनन करत होता. सदर जेसीबी मालक दिलीप नागनाथ ढेकणे, राहणार कुर्डू असे असल्याचे समजले आहे. तसेच टिप्पर क्रमांक MH 45 1354मध्ये चार ब्रास मुरुम घेऊन कुर्डू गावच्या दिशेने जात असता कारवाई करण्यात आली. सदर टिप्पर मालक गणेश विलास कापरे असल्याचे समोर आले आहे. तसेच त्यानंतर बेंद ओढ्यालगत एक जेसीबी मुरुम उत्खनन करत होत असल्याचे दिसले. JCB number MH 45 AZ 5226. सदर जेसीबी मालक अतुल लक्ष्मण ठेंगल असल्याचे समजले आहे. 14/8/2025 रोजी पंचनामा व जबाब रिपोर्ट तहसीलदार माढा यांच्याकडे जमा केला असता सदरील वाहनांवरती दंडात्मक कारवाई करून वाहने जप्त प्रांत ऑफिस आवारात लावण्यात आली आहेत.